भगवान महावीर जयंती निमित्त आनंद सेवा ट्रस्ट तर्फे मुस्लिम लायब्ररीला पुस्तके भेट देण्यात आली. यावेळी मुस्लिम लायब्ररी प्रबंधक यांनी आनंद सेवा केंद्र व मुस्लिम लायब्ररीतर्फे सामाजिक सलोखा कायम करणारा उपक्रम राबविण्यात आले. भगवान महावीर जयंती निमित्त आनंद सेवा ट्रस्ट तर्फे मुस्लिम लायब्ररीला पुस्तके भेट देण्यात आले. यावेळी मुस्लिम लायब्ररी प्रबंधक डॉक्टर कुरेशी, सलीम भाई, कादर भाई, नजम मंसुरी यांच्या वतीने आनंद सेवा ट्रस्टचे आभार व्यक्त करण्यात आले. दरम्यान आनंद सेवा ट्रस्ट कल्पेश बेदमुथा यांनी मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा असे सांगत आपले मनोगत व्यक्त केले व उपस्थित मान्यवरांचे मते जिंकली. तसेच अहमद बेग चाचा, कादिर शेख, फिरोज शेख, उल्हास डफळे, कयाम सय्यद यांनी देखील सर्व धर्म समभाव व शिक्षण हे किती महत्त्वाचे आहे याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. तर ॲडव्होकेट फरीदा मिठाईवाला यांनी महिला विषयी आपले मनोगत व्यक्त केले की सामाजिक कार्यात महिलांना देखील संधी द्यावी, महिलांना बरोबरीचे हक्क द्यावे, महिला हे पुरुषपेक्षा कमी नाही. सामाजिक कार्य करताना पुरुषांनीही आपल्या मानसिकतेवर बदल करावे ही काळाची गरज आहे. या प्रसंगी मुस्लिम लायब्ररी प्रबंधक डॉक्टर कुरेशी, सलीम भाई, कादर भाई, नजम हुसेन मंसुरी, जानीभाई, आनंद सेवा ट्रस्टचे पियुष बेदमुथा, चेतन संकलेचा, नितीन आहेरराव, प्रमोद भाबड, अहमद बेग चाचा, कादिर शेख, फिरोज शेख, ॲडव्होकेट फरीदा मिठाईवाला, पास्टो उल्हास डफळे, कयाम सय्यद, वसीम शेख, ओसामा शेख, वसीम शेख, बबलू मिया आदी नागरिक उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.